एक गर्भवती रुग्णालयात आली. डॉक्टर तपासायला तयार नाहीत. आधी 10 लाख भरा. सामान्य माणसाकडे एवढा पैसा कुठून? बाई तळमळते, पण डॉक्टरांच्या हृदयाला पाझर फुटत नाही. नवरा 2.5 लाख रुपये आणून भरतोय, पण तरीही काही उपयोग नाही. यात बराच वेळ जातोय. शेवटी नाईलाजानं त्या मातेला दुसऱ्या इस्पितळात हलवलं जातं. तिथं ती आपला प्राण सोडते. ही घटना आहे पुण्यातली. ज्या गानकोकिळेच्या आवाजानं भारतातलीच नव्हे तर जगातली अनेकांची हृदय उचंबळून आली, त्या गानकोकिळेनं काढलेल्या या इस्पितळातल्या डॉक्टरांच्या हृदयापर्यंत या बाईची आर्त किंकाळी पोचू शकली नाही. त्या बाईच्या नवऱ्याचे हुंदके त्यांच्या हृदयाला पाझर फोडू शकले नाहीत. ते इस्पितळ आहे दीनानाथ मंगेशकर. सर्वांसाठी इस्पितळ काढायचं म्हणून लता दिदींनी गाण्याचे कार्यक्रम घेतले. त्याला लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. ही संस्था धर्मादाय आहे. सरकारनं फक्त 1 रुपया भाड्यानं त्यांना कायमस्वरूपी जमीन दिली. धर्मादाय संस्थेनं सरकारच्या मिळतील तेवढ्या सवलती उपटल्या, पण प्रत्यक्षात मात्र सामान्यांच्यासाठी त्यांच्या हृदयात आता जागा नाही. या विरोधात आंदोलन सुरू झाले. कदाचित त्याला सरकार ऐकेल आणि थातुरमातुर का असेना कारवाई करेल. कारण या इस्पितळांचे हात आणि पाय वरपर्यंत पोचलेले असतात आणि खिसा त्यांचा गरम असतो. पण मोठी कारवाई केली तरी प्रश्न मिटणार आहे का? हा प्रश्न केवळ या दीनानाथ इस्पितळाचा नाही, देशातल्या सर्वच इस्पितळांचा आहे, वैद्यकीय क्षेत्राचा आहे. देशातल्या भांडवलशाही व्यवस्थेने सर्व नैतिक मूल्य बाजारात विकायला आणलेली आहेत. गुरु शिष्याचं नातं पैशावर मोजलं जातं आहे. न्याय विकत मिळतो आणि न्यायाधीशाच्या घरात कोट्यावधीची माया सापडते. डॉक्टर त्याला अपवाद कसे असतील? या सर्वाचे मूळ आहे खाजगीकरणात, भांडवलशाहीत. सरकार खाजगी इस्पितळांना पैसा देण्यापेक्षा सरकारी इस्पितळ का चालवत नाही? अधिक इस्पितळे का काढत नाही? इस्पितळे चांगली का चालवत नाहीत? सरकारी इस्पितळे सुसज्ज करा म्हणून आंदोलन करणे आवश्यक आहे. नाहीतर तोपर्यंत हा प्रश्न असाच राहणार.